महाड मतदारसंघात तीन वेळा निवडून आलेले आमदार भरत गोगावले यांचा आपल्या मतदारसंघात विकास कामे करीत असताना कोट्यवधी रुपयांची कामे करत असल्याने आमदार भरत गोगावले यांच्यावर विश्वास असल्याने गेली चाळीस वर्ष काँग्रेसशी एकनिष्ठ असलेल्या वहूर मावळतीवाडी तसेच वरचीवाडीतील महिला ग्रामस्थ व मुंबईकर मंडळाने आपल्या गावच्या विकासासाठी काही दिवसांपूर्वी शिवसेनेत प्रवेश केला. या पक्षप्रवेशादरम्यान जाहीर सभेत आमदार भरत गोगावले यांनी शिवसैनिकांवर टीकात्मक वक्तव्य केलं. त्याला उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी आता प्रत्युत्तर दिलंय.
वहूर मारुतीवाडी येथे काँग्रेस पक्षाचा शिंदे गटामध्ये प्रवेश झाला. त्या प्रवेशासाठी आमदार भरतशेठ गोगावले हे उपस्थित राहिले होते आणि त्यांनी भाषणामध्ये जे आमच्यावर आरोप केले की मांडवकर सदा मांडवकरला काय कमी करून दिला, रामदास मांडवकरला काय कमी करून दिलं आणि माजी सरपंच जितेंद्र बैकर यांनी माझ्याकडं माझ्याकडून टँकरसाठी पैसे नेले, परंतु मी माजी सरपंच आणि आत्ताचा विवाह प्रमुख म्हणून मी सांगतो की आज मी मी मागील पाच वर्षे ग्रामपंचायत सांभाळता सांभाळत असताना मी एकही रुपयाचा मी आमदारकडनं टँकरसाठी पैसा घेतलेला नाही. किंबहुना मी माझ्या स्वतःसाठी पण एक रुपया मी कधी पा पंधरा वर्षात त्यांच्याकडनं एक रुपया घेतला नाही. त्यांच्याकडनं माझ्या स्वतःच्या दोन मुलींचं पण लग्न झालं तेव्हा पण मी त्यांच्याकडनं एक रुपया कधी घेतला नाही आणि माझ्या स्वतःसाठी पण घेतला नाही. त्यांनी जे आरोप केले त्या आरोपाला मी त्यांना एक आवाहन करेन की खरोखर तुम्ही जर पैसे दिले असाल तर तुमचे जे देव देव ज्या तुम्ही देवाला आणि देवीला जे तुम्ही मानताय त्या देवी देवाजवळ मी माझी येण्याची तयारी आहे आणि खरोखर दिला असाल तर माझी गावदेवी पण इथे आहे. तर तुम्ही माझ्या ऊरच्या गावासाठी जर टँकरसाठी मला पैसे दिला असाल तर माझी गावदेवी पण इथे आहे की त्यांच्या गावाला खोटा जर मी बोललो असेल तर तिथं माझी येण्याची पण तयारी आहे, तुम्ही पण येऊ शकता आणि मला ते तिथं खरं करून घ्यायचं आहे. मागील तुम्ही मला सांगा जवळजवळ दोन हजार नऊ मध्ये मला सांगा यांच्याकडे काय होतं? आज आमच्या सारख्या कार्यकर्त्यांनी आमच्या घरी एक रुपया ठेवला नाही आम्ही आणि आम्ही एकही रुपया न ठेवता आम्हाला दिवाळीचा सण असताना आमच्या इकडे एक रुपया आमचे स्वतः माझे मिसेस बोलायला बाबा आमच्या मुलांना काही करता नाही बोला, आम्ही भरत शेठ आमचा आमदार झाला तर आमची दिवाळी झाली असं आम्ही निष्ठेने काम केलं. आज पंधरा वर्षे तुमचे जे आम्ही तीन वेळा आमदार केला असताना तुमच्या कार्यकर्त्यांना विचारा जे तुमच्याबरोबर आहेत ते जिल्हा परिषद सदस्य असतील त्यांनी कधी आमच्या गाडीमध्ये पेट्रोल एक रुपया टाकला काय की आम्हाला जेवायला आम्हाला एक रुपया दिलाय काय त्यांनी? आज मांडवकर रामदास मांडवकर सारखा कार्यकर्ता माझ्याबरोबर आहे. आम्ही दोन दिवस आम्ही उधारीत जेवलो पण आम्ही कधी तुमच्या हात पसरला नाही की आम्हाला पैसे द्या जेवणासाठी की आम्हाला प्रचारासाठी. आणि एवढ्या निष्ठेने आम्ही काम करत असताना तुम्ही आम्हाला आमच्यावर आरोप करताय, हे आरोप एकदम खोटा आहे आणि असा आरोप करू नका. जनता सुज्ञ आहे, हे तुम्हाला धडा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
रायगड जिल्ह्याच्या महाड तालुक्यातील वहूर गावातील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी शिंदे गटाच्या शिवसेनेमध्ये गावच्या विकासासाठी पक्षप्रवेश केला. वहूर गावातील काही ग्रामस्थांनी शिंदे गटात प्रवेश केला खरा, पण या प्रवेशामुळे निष्ठावंत उबाठा शिवसैनिकांवर आमदार भरत गोगावले यांनी आरोप केल्यामुळे अंतकरणाने बोलत डोळ्यात अश्रू आणून आमदार भरत गोगावले यांच्या आरोपाला रामदास मांडवकर यांनी प्रत्युत्तर दिले.
उत्तर देतोय की आम्ही या संघटनेसाठी आणि शेठसाठी काय नाही केलं. आम्ही आमच्या धंद्याची, आमच्या घराची राख रांगोळी केली आणि ह्यांच्यासाठी आम्ही रात्रंदिवस झटलो आणि नको ते आरोप करतायत. आज ते सदानंद मांडवकर तीन वेळा निवडून आला, त्यांची लायकी नव्हती की त्याला लोक विरोध करत होती, अशा असताना देखील आम्ही त्यांना दिला. सदा मांडवकरसाठी तुम्ही केलात काय? आज एवढ्या वर्षामध्ये सदा मांडवकर आहे तिथेच आहे, रामदास मांडवकर आहे तिथेच आहे, यांनी काही कुठे बंगले बांधले नाहीत. आज कुठलेही तुम्ही जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य बघा, जिथे त्यांचे आज महाडमध्ये प्लॉट आहेत, सभापती झाले त्यांचे प्लॉट आहेत, पण सदानंद मांडवकर जो आहे तिथेच आहे, वडिलांनी बांधलेल्या घरातच तो राहतोय. आणि एवढे असं जर तुम्ही खोटे आरोप करत असाल, आज आम्ही तुमच्याकडे पैसे घेतले असते तर आम्ही तुमच्याबरोबरच असते रे, आम्हाला कोणा सोडायची काहीच गरज नव्हती. पण आम्हाला शिवसेना प्रमुखांबरोबर जी निष्ठा आहे त्या निष्ठेबरोबर आम्ही आम्ही राहिलो, पण त्यांची निष्ठा सोडून तुम्ही तुम-, तुम-, आप-, त्यापैकी तुम्ही निघून गेलात. आता ह्याला आम्ही हे काय करणार? नको ते आरोप नको ते करण्यामागं तो विजय सावंत का त्याची लायकी आहे का बोलायची? हा, ज्यांनी चार घरं भ-, म्हणजे फिरून आलेला हा माणूस हा आमच्यावरती आरोप करतोय, त्या सदा मांडवकरवरती आरोप करतोय. आपली लायकी पहिले बघायची. विजय विजय जो विजय सावंतनी पण जो आरोप केला की ह्यांची लायकी नव्हती, ह्यांना कोण लोकांमध्ये विरोध करत होती, अशा लोकांना आम्ही खांद्यावर घेतलं. अरे खांद्यावर तुला कोणी घेतलंय आणि तू कुठे होतास हे आम्हाला काही कळत, कळत नव्हतं. घरं तुम्ही तुमची भरताय, आम्ही आमची घरं जर तुमच्यापासून भरली असेल तर आम्ही तुम्हाला सोडून गेलो नसतो ना, आम्ही तुमच्याबरोबरच असते ती.